नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीमला या, तिथे आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव कसे राहणार, अजून किती दिवस बाजारभाव राहतील या सर्व विषयावर आपण चर्चा करणार आहे. योग्य ती माहिती तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर संध्याकाळच्या 7 वाजताच्या लाईव्ह स्ट्रीमला सर्व शेतकऱ्यांनी येण्याचा प्रयत्न करा. तर आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आवक भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे. आज आवक फक्त 280 गाड्याची आवक आहे. सलग ती 3 ते 4 दिवस झालेले आहेत. आवकमध्ये दिवसेंदिवस घट होत आहे आणि बाजारभाव दिवसेंदिवस वाढत आहे. आणि आजचा जो बाजारभाव आहे चांगल्याच प्रकारे आज वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी आवकचा परिणाम आहे ते बाजारभाव चांगलाच पडलेला आहे. तर आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्णपणे आजचा कांदा बाजारभाव जाणून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुन्या कांद्याचा बाजारभाव 8,000 रुपयेपर्यंत आज एक वक्कल गेलेला आहे. आणि एक नंबर जो कांदा आहे 7,500 रुपये ते 7,000 रुपयाच्या दरम्यान एक नंबर कांदा जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे. आणि नवीन कांद्याचा बाजारभाव आज 6,000 जो एक काही वक्कल गेलेला आहे. आणि सरासरी जो कांद्याचा बाजारभाव पाहिला असता तर 5,000 रुपये एक नंबर आणि अशा प्रकारे जो सरासरी जो बाजारभाव आहे रोजच्या प्रमाणे वाढलेला आहे. म्हणजे सरासरी बाजारभाव काही वक्कल नाही तर सरासरी बाजारभाव वाढलेला आहे. आणि जो जुना कांदामध्ये पण सरासरी बाजारभाव वाढलेला आहे. तर गरव्या कांदामध्ये तरी बाजारभाव वाढलेला पाहायला दिसलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, गरव्या कांद्याचा बाजारभाव 6,500 ते 6,700 रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेला आहे. 6,000 प्लस एक नंबर कांद्याचा बाजारभाव आहे. आणि पांढऱ्या कांद्याची फक्त आज जी आवक आहे ती फक्त 4 गाड्याची आवक आहे. या 4 गाड्यामुळे पण बाजारभाव भरपूर प्रमाणात परिणाम झालेला आहे. आणि पांढऱ्या कांद्याचा पण बाजारभाव वाढलेला आहे. 5,000 रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेला आहे. 4,500पर्यंत एक नंबर कांद्याचा बाजारभाव आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला भेटलेला आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, संध्याकाळच्या जे लाईव्ह स्ट्रीमला या तुम्ही, त्यामध्ये तुम्हाला आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या महाराष्ट्रातील बाजारभावावर काय परिणाम आहे, येणाऱ्या काळामध्ये काय बाजारभाव राहील, यावर सर्व डिटेल माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या मार्फत तुम्हाला देणार आहे. तर संध्याकाळी 7 वाजता आपण लाईव्ह येणार आहे. तर सर्व शेतकरी विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.